दोन हजार एकोणीस साली शिवसेना चालते, मग आता भाजप का चालत नाही? अजितदादांचं नाव न घेता काकांना सवाल विचारण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात Sharad Pawar यांची दांडी पाहायला मिळते. राष्ट्रवादीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, मात्र या कार्यक्रमाला Sharad Pawar यांनी दांडी मारली.
मधल्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस एन डी एमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो की मी काही वेगळं केलं नाही, भुजबळ साहेबांनी वेगळं केलं नाही, प्रफुल्लभाईंनी नाही, सुनील तटकरेंनी नाही, धनंजय मुंडेंनी नाही, त्याच्यामध्ये हसन मुश्रीफनी नाही, नवाब मलिकनी नाही, अनिल भाईदासनी नाही, माणिकराव कोकाटेंनी नाही, इंद्रनीलनी नाही, आम्ही कुणीच काही वेगळं केलं नाही. कारण दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या बरोबर जायला आपल्या वरिष्ठांनी आपल्याला सांगितलं, आपण गेलो. शिवसेना हे जर तुम्हाला चालत असेल पक्षाला तर मग भाजप का चालत नाही?